आनंदखेडा येथे श्री आनंदादेवी यात्रा उत्सव निमित्त ध्वज मिरवणूक व महापूजा उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आनंदखेडा येथे सालाबादाप्रमाणे वर्षानुवर्षे चालत असलेली परंपरा श्री आनंदादेवी उत्सव निमित्त संपूर्ण आनंदखेडे गावातून भव्य अशी ध्वज मिरवणूक सालाबादाप्रमाणे काढण्यात येत असते. सदरचे हे 171वे वर्षापासून सदरची परंपरा सुरू असून आजतागायत सुरू आहे. आज दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता मांडव काढण्यात आला. तदनंतर 10 वाजता भव्य अशी संपूर्ण आनंदखेडे परिसरातून गावातून भव्य अशी ध्वज मिरवणूक काढून परंपरागत श्री आनंदादेवी स्थापने ठिकाणी महापूजा करण्यात आली. यावेळी सरपंच सौ मनीषा देवीदास अहिरे यांच्यासह या ठिकाणी भक्त भाविकगण यांच्या उपस्थितीत भव्य अशी महापूजा करण्यात आली, आरती करण्यात आली. तदनंतर येथील वड्याच्या उंच शेंड्याला ध्वज चढवून या ठिकाणी या यात्रेची सुरुवात करण्यात आली. तदनंतर संध्याकाळी लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. तर अशा प्रकारे या 3 दिवसीय श्री आनंदादेवी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असून यात पंचक्रोशीतील इतर जिल्ह्यातील नोकरी व्यावसायिक व्यवसाय करण्यासाठी गेलेले आप्तेष्ट नातलग मित्रमंडळी हे देखील यात्रेनिमित्त आपल्या गावावर येऊन या ठिकाणी या श्री आनंदादेवी यात्रा उत्सवात सहभागी होत असतात, आनंद उत्सव साजरा करीत असतात. श्री आनंदादेवी यात्रा उत्सव भक्त भाविकगण मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. तर हजारोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात. अतिशय वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात भव्य ध्वज मिरवणूक काढण्यात येत असते. तदनंतर रात्री 9 वाजेनंतर महाप्रसाद अन्नदान कार्यक्रम घेण्यात येतो, ज्यात प्रामुख्याने विशेष म्हणजे अनेक वर्षापासून चालत आलेले परंपरागत महाप्रसाद, ज्यात प्रामुख्याने केवटी डाळ पोळी हा महाप्रसाद या ठिकाणी सर्व भाविक भक्तगण ग्रामस्थांना देण्यात येत असतो व याचा लाभ हजारोंच्या संख्येने भाविक भक्तगण घेत असतात. अशा या श्री आनंदादेवी यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात उत्साहात साजरी करण्यात येत असते. यात प्रामुख्याने या श्री आनंदादेवी यात्रा उत्सवासाठी सरपंच सौ मनीषा देवीदास अहिरे, सामाजिक कार्यकर्ते तथा विद्यमान सरपंच देवीदास अहिरे, उपसरपंच साहेबराव मोरे, पोलीस पाटील तनुजा गवते, माजी सरपंच देवेंद्र भामरे, रावसाहेब प्रसाद जोशी, सुनील आव्हाड, डोंगर नवसारे, मोठाभाऊ माडी, अशोक जिरे, रोहिदास कदम, अशोक भामरे, खंडू गवते, पिंटू पाटील, शिवदास अमृतसागर, संतोष अमृतसागर, हर्षल गवते, मनोज गवते, धनराज सरग आदी सर्वच पदाधिकारी तसेच ग्रामस्थ तरुण मंडळी या श्री आनंदादेवी यात्रा उत्सवासाठी अथक परिश्रम घेत असतात व अतिशय मोठ्या जल्लोषात सदर यात्रा उत्सव साजरे करीत असतात.
पूजा आरती झाल्याशिवाय कोणीही गोंधळ घालायचा नाही. चला.
चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते मनसा स्मरामि. अक्षता बाबा लावून द्या. श्री श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती हेतु प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थ समस्त ग्रामजनानां आयुरारोग्य प्राप्ती हेतु. हरि ओम हिरण्यवर्णां हरिं सोमरवसां चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेद वाहं कामावं जातवेदो लक्ष्मी मनपद्मनो वक्षा हिरण्यवन्दो कामस्य दुर्गामाश पूर्वार समर्थ लावला हळदी कुंकू व्हायला का देवीला?
हॅलो.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. टाकलं ना? अजून बोलू नका, अजून थांबा थोडं.
येते येते येते, काही टेन्शन.
नमस्कार, मी सौ मनीषा तुलसीदास आयरे, सरपंच आनंदखेडा. आज आमच्या इथे आनंदमाता यांचा यात्रोत्सव आहे. या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आमच्या गावाला जवळजवळ 171 वर्षाची आनंदमातेच्या यात्रेची परंपरा आहे. आज सकाळी ध्वज निघाला, त्याच्यानंतर ध्वज चढवला गेला आणि आता यात्रेची सुरुवात झाली. आज रात्री देवीला डाळीचा नैवेद्याचा प्रसाद राहील आणि उद्या कुस्त्या वगैरे कार्यक्रम संपन्न होतील.
आज मौजे आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे आनंददेवी यात्रा उत्सव संपन्न होत आहे. आमचं आनंदखेडे गाव धुळे सुरत महामार्गावर धुळ्यापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. आमचं गाव हे जवळपास 8 ते 10 हजार लोकवस्तीचं गाव आहे. यात्रेनिमित्त गावात मोठा उत्साह त्या ठिकाणी तरुणांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, त्याचबरोबर व्यापाऱ्यांमध्ये हा दिसून येतो. गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या महामारीमुळे यात्रा या होत नव्हत्या, परंतु आता कोरोनाचे नियम शिथिल झाले आणि यात्रा उत्सवाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. याच्यामुळे गावामध्ये प्रचंड असं आनंदाचं वातावरण हे तयार झालेलं आहे. या यात्रा उत्सवामुळे फक्त उत्साहच नाही तर अनेक गरीब लोकांना त्या ठिकाणी रोजगाराची संधीही त्या ठिकाणी मिळत असते. आणि त्यानिमित्ताने शेतकरी असतील, महिला वर्ग असतील, या सगळ्या वर्गामध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. आमची यात्रा ही 5 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत या ठिकाणी यात्रा ही चालणार आहे. 5 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळ भीमानामा यांचा संपन्न झाला. त्याच्यानंतर यात्रेमध्ये आज ध्वजाची मिरवणूक निघाली. अतिशय मनोभावे त्या ठिकाणी पूजा केली जाते आणि ध्वज हा वडाचे जे झाड आहे त्याच्या अतिशय बारक्या अशा फांदीवर तो ध्वज त्या ठिकाणी बांधला जातो आणि ते सुद्धा एक मोठं असं कौशल्य आहे. ध्वजाचं पूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी तगतरावची मिरवणूक निघत असते. त्या तगतरावामध्ये तमासगीर कलाकार या उपस्थित असतात आणि पूर्ण गावभर त्याची मिरवणूक निघून या मिरवणुकीमध्ये जवळपास 8 ते 10 हजार भाविक हे या ठिकाणी उपस्थित असतात. फक्त गावातलेच भाविक नाही, तर पंचक्रोशीतील बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित असते. आमच्या यात्रा उत्सवाला जवळपास 3 दिवसामध्ये 25 ते 30 हजार भाविक हे भेट देतात. आणि सर्वात विशेष म्हणजे आमच्या यात्रा उत्सवाचं आज त्या ठिकाणी दिनांक 6/4/2022 रात्री 8 ते 11च्या दरम्यान एक महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. ह्या महाप्रसादामध्ये जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांना त्या ठिकाणी महाप्रसाद हा वाढविला जातो. हे आमच्या गावाचं खास करून मोठं वैशिष्ट्य आहे आणि त्याची चव चाखण्यासाठी आजूबाजूतील सगळे जे ग्रामस्थ असतील पंचक्रोशीतील, हे सगळे त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित असतात. त्याच्यानंतर यात्रेमध्ये आजच्याच दिवशी 2 तमाशा यांचं आयोजन असतं. एक खेडे ग्रामस्थांच्या वतीने आणि खेडे ग्रामपंचायतच्या अंडर असणारं सुटरेपाडा यांच्या वतीने एक तमाशा, असं समोरासमोर तमाशाची रंगीत तालीम या ठिकाणी चालू असते. त्याचा आनंद मोठ्या प्रमाणावर भाविक आणि यात्रेमध्ये येणारे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी घेत असतात. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे 7/4/2022 याला कुस्त्यांची दंगल ही या ठिकाणी आयोजित केली जाते. या यात्रोत्सवाला खूप मोठी परंपरा आहे. जवळपास 170 वर्ष पूर्ण होऊन 171वा यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. असं भरगच्च कार्यक्रमाचा यात्रा उत्सव या 3 दिवसामध्ये पूर्ण पार पाडला जातो आणि याच्यामुळे सगळ्यांमध्येच त्या ठिकाणी एक चैतन्याचं वातावरण तयार होतं, एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळत असते आणि एक आईचा आशीर्वाद आमच्या ग्रामस्थांना मिळत असतो. त्यामुळे आम्ही बऱ्याचशा नैसर्गिक संकटापासून देखील त्या ठिकाणी वाचत असतो. या यात्रोत्सवानिमित्ताने आलेले सगळे जे भाविक असतील यांचं ग्रामपंचायत खेडे यांच्या वतीने, यात्रा उत्सव कमिटी यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आम्ही हार्दिक त्या ठिकाणी स्वागत करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाविक भक्तांचं आनंद खेडा ग्रामस्थ, आनंद खेडा व सुटरेपाडा ग्रामपंचायत व आई आनंदादेवी कमिटी पंच कमिटीच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी हार्दिक स्वागत करतो. सन 2022 हे आपण 171वं वर्ष यात्रा उत्सवात आपण साजरा करत आहोत. काल दिनांक 5/4/2000 रोजी चैत्र शुद्ध पंचमीच्या दिवशी बैठकी गंमत भीमानामा यांचा तमाशा, लोकनाट्य तमाशा काल पार पडलेला आहे. तसंच आज सकाळी 8 वाजता मांडव मिरवणूक निघाली. आता महापूजा व ध्वज मिरवणूक संपन्न झालेली आहे. तसंच दुपारी तगतराव होईल व रात्री साधारणपणे 9 ते 12च्या दरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. आमच्या या आनंद खेड्याच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे फक्त आणि फक्त केवटी डाळीचं वरण खाण्यासाठी आणि पोळी खाण्यासाठी अतिशय लांबून लांबून लोक इथे येत असतात आणि या यात्रा उत्सवाचा आनंद घेत असतात. आणि आलेल्या पुनश्च सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.